नमस्कार, Farmsons Agri Solutions आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मोहोळ येथील तांबोळी या गावात महादेव पवार यांच्या प्लॉटवरती. त्यांना आपण 15 दिवसापूर्वी PStar दिलं होतं. पिस्टारचे रिझल्ट बघण्यासाठी आपण आज त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर आपलं नाव काय?
महादेव हरदास पवार.
तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल 8087317661. तुम्ही ही मला बाटली दिली, माझा फड पूर्णपणे गेलेला होता पाण्यामध्ये. म्हणजे पूर्ण म्हणजे काय एवढा एवढा होता, पिवळा पडला पाक, त्याला फुटत वगैरे काय नव्हता, एक अशी काडी सरळच होती. त्यांना तुम्ही ही दिल्यापासून तेव्हा ही 15 दिवसात संध्याकाळी फुटवा, तेव्हा ही कळी, तेव्हा ही पूर्णपणे निघाली.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही
असा इतका याचा गुण आहे.
खंडाळी पापरीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल ह्या बाटलीबद्दल?
ह्या बाटलीमध्ये असं सांगेन की नेमकं त्यांना ही बाटली तुम्ही वापरून एकदा बघा, माझा रिझल्ट कसा आहे आणि तुमचा कसं ते बघा आणि मग ह्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. कारण का मी पूर्णपणे ही फड ह्याच्यावर चालतो.